माझं नाव ओंकार गोपाळ शेळके. आमचं गाव सुरडी, तालुका बार्शी. तिथून आम्ही हा प्लॉट बघण्यासाठी म्हैसगाव या ठिकाणी, म्हैसगाव, चिंचगाव, कुर्डवाडी या ठिकाणी आलेलो आहोत. तर या ठिकाणी आता बघ बघितलं तर विराट ही व्हरायटी आहे आणि विराट व्हरायटीला साईज आणि त्याची जी काय सेटिंग आहे ती एक नंबर झालेली आहे. आणि हा सगळा माल हार्वेस्टिंगला आलेला आहे. आता हा माल इथून कलकत्त्याला जाणार आहे. आणि सगळं बघता रोगप्रतिकारक क्षम क्षमता या रोपांची आणि व्हरायटी एक नंबर आहे. सेटिंग व्यवस्थित आहे. सगळे साईज जर सगळ्यांची बघितली आपण तर सगळी सेमच साईज झालेली आहे. आणि एकरी या ठिकाणी तीस टनाचा उतार या ठिकाणी या कलिंगडाला मिळालेला आहे. असं हे बारा हजार रोपं या ठिकाणी आहेत. या ठिकाणाहून आम्ही आमच्या गावी गेल्यानंतर सगळ्यांनाच कार्यशाळा घेऊन आमच्या गावात या विराट व्हरायटीबद्दल आम्ही सांगू आणि जास्तीत जास्त ही व्हरायटी आणि जास्तीत जास्त प्लॉट आम्ही आमच्या गावी घेऊ आणि चांगलं उत्पादन घेऊन शेतकऱ्यांना सहकार्य होईल अशी भावना आमची सगळ्यांची आहे.